पुण्यादी किंवा त्यांचं उपादान जागृत झालं आणि त्यांनी ते सहजतेने इथे आचार्यश्रींच्या हातून दीक्षा ग्रहण करून आपल्या जीवनाचं सार्थक केलं, नरजन्माचं सार्थक केलं. आपण म्हणतो, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, नरजन्म मिळाल्यानंतर त्याचं सार्थक केवळ मुनिदीक्षा घेऊनच आहे. सल्लेखनापूर्वक समाधी मरण साधना हेच आहे आणि ते त्यांनी परमोच्च बिंदू गाठला आणि जणू काही मंदिरावर शिखर आणि ध्वजा पताका, धर्मध्वजा पताका फडकवली. आमच्या जीवराज ताराचंद घराण्यात ही पाचवी दीक्षा आहे. दोन तर बाल ब्रह्मचारी बाहेर पडले. मुनी श्री सुप्रभा सागर आपल्या सर्वांना ज्ञातच आहेत आणि आमची कन्या आरिका निभ्याश्री माताजी आता भोपाळमध्ये विज्ञाश्री माताजींच्या संघात आहे आणि बाकी सुप्रभा सागर महाराजांची पूर्वाश्रमाची माताजी आणि मा आणि आता हे काका, हे सर्व असे संलेखनापूर्वक समाधीमरण साधत आहेत. सर्वांना सद्गती मिळालेलीच आहे. आपणही आपला जन्म असाच
सार्थ केला.
सार्थक करावा ही भावना व्यक्त करून मी क्षमा मागते सर्वांची, मी वेळ घेतला.
पुन्हा पुन्हा एकदा पुन्हा एकदा बाहुबली ट्रस्ट आभार.
पुनश्च बाहुबली ट्रस्टचे अत्यंत ऋणी आहोत, अत्यंत आभारी आहोत. शब्दात सांगता येणार नाही, पण हे अत्यंत जिव्हाळ्याने सर्वांनी केलेलं आहे.
मुलांनी मुलांनी सुद्धा मुलांनी.
सर्व मुलं वगैरे त्यांनी तर इतकं विनयपूर्वक आम्हाला वागणूक दिलेली आहे की आम्ही ते शब्दात वर्णन करू शकत नाही.
धन्यवाद.
सर्वांना जय जिनेंद्र. धन्यवाद.